नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे दोन कथा आहेत. दोन्ही खऱ्या आणि हृदयविदारक आहेत, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करून कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. आजची पहिली कथा गंगानगरची आहे. गंगानगरच्या देवग्राम गावात आदिल नावाचा 34 वर्षाचा माणूस राहत होता, जो अपूर्ण इमारती जाळी टाकण्याचे काम करायचा. कामाच्या सोबत तो ड्रग्सचाही व्यवसाय करायचा. ड्रग्स तस्करीचे अनेक प्रकरण त्याच्यावर चालू होते, पण तो कधीच बदलला नाही. वेळ निघून गेला आणि त्याचा विवाह जियाशी झाला. दोघांनी घरपरिवार स्थापन केले, पण विवाहानंतरही आदिलने आपले चुकीचे काम बंद केले नाही. तो पूर्वीसारख्याच कामात रुतू लागला. जिया गरजेमुळे आदिलबरोबर राहत होती. हळूहळू त्यांना 3 मुले झाली. इतका मोठा परिवार झाल्यानंतरही आदिल आपल्या चुकीच्या व्यवसायातून बाहेर आला नाही. त्याच्या या सवयीमुळे जिया नेहमी दुःखी आणि रागात असायची, पण मुलांसाठी आणि तुटत्या घरासाठी ती चुपचाप सर्व काही सहन करत असे. जिया आपल्या मुलीबरोबर उज्ज्वलनगर येथील घरात राहत असे, तर आदिल तशाच गुन्हेगारीच्या जगात अडकलेला होता. आदिल आपल्या चुकीच्या धंद्यावर आणि त्यातून होणाऱ्या मोठ्या कमाईवर खूप मौज मारत होता. याच दरम्यान त्याच्या आयुष्यात पूजा नावाची मुलगी आली. पूजा मंगलनगरची रहिवासी होती. तिचा पहिला विवाह 2017मध्ये हारपुराच्या दिनेशशी झाला होता. दिनेश एक अतिशय सरळ आणि शांत माणूस होता. त्याच्याकडे जास्त पैसे नव्हते, पण तो नेहमी म्हणायचा, जे आहे त्यातच समाधान माना. त्याची कमाई ठीकठाक होती आणि त्यातूनच घरपरिवार चांगला चालत होता. पण पूजाला आराम आणि ऐश्वर्याचे जीवन हवे होते. मोठे घर, गाडी आणि प्रत्येक प्रकारची सोय दिनेशच्या कमाईतून हे सर्व शक्य नव्हते. पूजाला याचा फरक पडत नव्हता की पैसा योग्य मार्गाने आला की चुकीच्या धंद्यातून, फक्त पैसा खूप असावा. ती अशा श्रीमंत पुरुषाबरोबर राहण्यासही तयार होती जे तिला राजेशाही जीवन देऊ शकतील. याच इच्छेत तिची आदिलशी गाठ पडली. आदिलचा बेधडक अंदाज, पैशाची किंमत न करणे, खुलेआम खर्च करणे, त्याच्या चुकीच्या धंद्याची चमकदार आणि विलासी जीवनशैली हे सर्व पाहून पूजा त्याच्या दिशेने ओढली जाऊ लागली. तिला वाटले की हेच ते जीवन आहे जे तिला हवे होते. तिकडे आदिलही पूजावर पूर्णपणे मोहित झाला होता. शेवटी 2022मध्ये पूजाने दिनेशला सोडून दिले. तिने इस्लाम धर्म स्वीकारला आणि आपले नाव बदलून आयशा ठेवले. यानंतर तिने लग्नाच्या बंधनात असलेल्या आदिलशी निकाह केला. आता आदिल आणि आयशा देवग्रामच्या मयंक विहारमध्ये भाड्याच्या घरात राहू लागले. त्यांना एक 3 वर्षाची मुलगीही आहे. आदिलच्या चुकीच्या धंद्यातून येणाऱ्या पैशावर आयशा आरामात आणि मजेचं जीवन जगत होती. याच दरम्यान 7 ऑक्टोबर संध्याकाळी सुमारे 8 वाजता आदिल स्कूटरवरून आपल्या घरी परतत होता. वाटेत मयंक विहारजवळ सिडकोड रेल्वे फाटकाजवळ 3 तरुणांनी त्याला अडवलं. काही बातीवर त्यांच्यात आदिलशी वाद झाला. याच दरम्यान 2 तरुणांनी त्याला पकडलं. तेवढ्यात एका तरुणाने आदिलच्या तोंडात पिस्तूलची नळी घालून गोळी झाडली. गोळी त्याच्या तोंडातून आरपार निघून गेली.
यानंतर हल्लेखोरांनी देशी काडतुसेतून 2 गोळ्या झाडल्या. एक गोळी त्याच्या कनपट्टीत लागली आणि दुसरी त्याच्या तोंडाजवळ लागली. गोळ्यांचा आवाज ऐकून लोक तिथे धावत आले. लोकांना परत येताना पाहून तिघेही हल्लेखोर हवेत गोळ्या झाडत पायीच पळून गेले. त्यावेळी कुणीतरी हे सर्व पाहिले आणि त्याने ताबडतोब 112 क्रमांकावर फोन केला. पोलीस जागेवर पोहोचली. त्यांनी आदिलला तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पोलिसांना कागदपत्रे मिळाल्यावर त्यांना कळाले की मरण पावलेला आदिल उर्फ गुल्लू आहे. बातमी कळताच त्याच्या घरचे आणि आजूबाजूचे लोक हॉस्पिटलमध्ये पोहोचले. सर्व लोक रडत बेहाल झाले होते. कुटुंबाशी बोलल्यावर पोलिसांना कळालं की आदिलची 2 विवाह झाले आहेत. आयशाशी त्याने निकाह केला होता आणि ती त्याच्याबरोबर देवग्राममध्ये राहत होती. जियाशी त्याचा प्रेमविवाह झाला होता आणि जियाबरोबर तो रफिकाबाद ठाणा वेवसिटी भागातील भाड्याच्या घरात राहत होता. आदिलच्या कुटुंबियांचा आरोप होता की जियाने आपल्या लोकांबरोबर मिळून त्याची हत्या करवून घेतली, म्हणून त्यांनी जियाला अटक करण्याची मागणी केली. दुसरीकडे आदिलच्या धाकट्या भावाने अनवरनेही ठाण्यात जाऊन दुसऱ्या पत्नीविरुद्ध तक्रार दाखल केली. पोलीस तपासणीच करत होती की त्यांनी आजूबाजूचे CCTV कॅमेरे तपासले. एका फुटेजमध्ये हल्लेखोर पळताना दिसले आणि त्याच व्हिडिओमध्ये आदिलचा मित्र रियानही पळताना दिसला. पोलिसांनी जेव्हा रियानची कॉल तपशील काढली तेव्हा त्यांना कळालं की आदिलची दुसरी बायको आयशा त्याच्याशी खूप जास्त बोलत असे. दोघांच्या तासनतास फोनवर चर्चा व्हायची. हे पाहून पोलिसांना शंका आणखी खोल गेली. पोलिसांनी आयशाची चौकशी केली तेव्हा ती प्रथम बोलणे वळवत राहिली, पण जेव्हा पोलिसांनी तिच्यासमोर कॉल डिटेल आणि CCTV footage ठेवले तेव्हा ती घाबरली. हळूहळू सत्य समोर येऊ लागलं आणि कळालं की आदिलला त्याचाच मित्र रियान आणि त्याच्या साथीदारांनी मिळून मारलं. याच दुव्याला पकडून पोलिसांनी पुढील तपासणी वाढवली. असे संपूर्ण सत्य समोर आले. पोलिसांनी आदिलची पत्नी आयशा, तिचा प्रियकर रियान, बिलाल, जिशान आणि उवेश या सर्वांना खुनाच्या प्रकरणी अटक केली. चौकशीत जी कथा समोर आली ती काही अशी होती. मार्च 2024मध्ये आदिल एका खटल्यामुळे तुरुंगात गेला होता. तुरुंगात असताना त्याचा मित्र रियान त्याला भेटायला गेला. रियान जुन्या पेठात कोंबड्याचे दुकान चालवतो. तो आदिल उर्फ गुल्लूला जवळपास 3 वर्षापासून ओळखत होता, कारण आदिल पूर्वी रियानच्याच मोहल्ल्यात राहत होता. तेव्हापासून दोघांची ओळख होती. तुरुंगातील भेटीच्या वेळी आदिलने रियानला सांगितले की तो त्याच्या दुसऱ्या पत्नी आयशासाठी काही सामान पोहोचवून देईल. मैत्री निभावत रियान ते सामान घेऊन आयशाच्या घरी गेला. जसंच आयशानं दार उघडलं, तिने हसून रियानचं स्वागत केलं. तिने त्याला मोठ्या प्रेमाने चहा नाश्ता दिला आणि चांगल्या प्रकारे बोलली. आयशाची सुंदरता, तिचा बोलण्याचा तोडा आणि तिची सलिकेदार वागणूक पाहून रियान तिच्याकडे आकर्षित होऊ लागला. त्याला स्वतःला सुद्धा कळालं नाही की तो केव्हा आयशामध्ये रस घेऊ लागला. यानंतर रियानचे तिथे येणेजाणे वाढले. दुसरीकडे आयशाला पैसा आणि आरामाचे जीवन हवे होते. आदिलच्या तुरुंगात जाण्यानंतर तिच्या घरात तंगडी वाढली होती आणि तिला एकटेपणाही जाणवत होता. अशावेळी रियाजने रोज येणे तिला जणू एक आधार बनला. रियान छोट्या छोट्या गरजा भागवू लागला आणि अशाच प्रकारे दोघांच्यातील निकटता वाढत गेली.
थोड्याच वेळात त्यांचा संबंध घराच्या चार भिंतीपलीकडे जाऊन बेडरूमकडे पोहोचला. आता परिस्थिती अशी झाली होती की तुरुंगात आदिल होता आणि बाहेर आयशाच्या जगात रियानच सर्व काही बनत चालला होता. एप्रिल 2025मध्ये जेव्हा आदिल तुरुंगातून सुटून घरी आला तेव्हा सरळ तो त्याच्या दुसऱ्या पत्नी आयशाकडे गेला. पण आयशाला पाहताच त्याला जाणवले की काहीतरी चुकीचं घडत आहे. पूर्वीचा आनंद तिच्या चेहऱ्यावर नव्हता. ती पूर्वीप्रमाणे हसून भेटली नाही. घराचे वातावरणही बदललेले वाटत होते. काहीच दिवसात आदिलला हे समजायला लागले की रियान वारंवार त्यांच्या घरी येत जात आहे. हा तोच रियान आहे ज्याने त्याला स्वतः आयशाची मदत करण्यासाठी सांगितले होते. पण आता दोघांची चर्चा आणि त्यांचे वर्तन पाहून आदिलला सर्व काही विचित्र वाटू लागले. त्याला शंका आली की आयशा आणि रियानच्या दरम्यान काही संबंध निर्माण झाले आहेत. हे सर्व पाहून आदिलचे मन खूप अस्वस्थ राहू लागले. त्याला समजत नव्हते की आयशाबरोबर काय बदलले आहे. याच चिंतेत तो त्याच्या पहिल्या पत्नी जियाकडे जास्त जाऊ लागला. जिया त्याची चांगली काळजी घेत असे, पण आदिलच्या मनातील आयशाचा विचार फिरणं बंदच होत नव्हतं. एक दिवस तो अचानक जियाच्या घरून उठला, रागाने वेड्यासारखा झाला आणि सरळ आयशाच्या घरी पोहोचला. दार आतून बंद होते. त्याने जोरजोराने दार ठोकायला सुरुवात केली. काही वेळाने दार उघडले. समोर आयशा उभी होती आणि तिच्या मागे रियानही हजर होता. आदिलला सर्व काही समजले. तो रियानवर तुटून पडला, पण संधी पाहून रियान पळून गेला. आदिलने रागात आयशाचा मोबाईल काढून घेतला आणि रियानचा नंबर ब्लॉक केला. याच दरम्यान आदिलला हेही कळालं की आयशा गरोदर आहे. यानंतर घरात दररोज भांडणे होऊ लागली. वातावरण खूपच खराब झाले. आदिलला शंका आणि रागारागात आयशाला त्रास देऊ लागला. शेवटी ती पुन्हा रियानकडे मदत मागण्यासाठी गेली. यावेळी जास्त भीती आणि गोंधळात शेवटी आयशा आणि रियानने एकत्र येऊन आदिलला मार्गातून काढून टाकण्याची योजना आखली. प्रथम रियानने आयशाला नशाच्या गोळ्या दिल्या आणि सांगितले की जास्त प्रमाणात खाऊ घालून आदिलला मारण्याचा प्रयत्न कर. काही कारणास्तव ती त्याला घालू शकली नाही याची माहितीही आदिलला लागली. त्यानंतर आदिलला काढून टाकण्याचा दुसरा मार्ग सुचत नव्हता. यानंतर रियानने आपल्या लोकांची एक टीम बनवली. या योजनेत त्याने बिलाल आणि जिशान यांना समाविष्ट केले. नंतर ओवेश, गुलफाम, दानिश यांनाही सोबत घेतले. बिलालला विशेष काम दिले गेले. आदिलच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवणे. जवळपास 20 दिवस ह्या संपूर्ण योजनेची हळूहळू तयारी केली गेली. 7 ऑक्टोबरच्या रात्री सर्व काही निश्चित केल्याप्रमाणे केले गेले. रात्री सुमारे 8:15 आदिल आपल्या पहिल्या पत्नी जियाच्या घरून परत येत होता. जसाच तो रफिकाबाद सिडोका फाट्याजवळ पोहोचला, रियान आणि त्याचे साथीदार आधीच त्या जागी लपून त्याची वाट पाहत होते. आदिल जवळ आलाच होता की त्यांनी अचानक त्यावर गोळ्या झाडल्या. गोळ्या लागताच तिथेच त्याचा मृत्यू झाला. चौकशीनंतर पोलिसांनी सर्व आरोपींना अटक केली. प्रकरणाची सुनावणी कोर्टात चालू आहे. आत्तापर्यंत आरोपींना तुरुंगात ठेवले आहे आणि कोर्टात त्यांचा खटला पुढे चालू आहे. आणि आजची दुसरी कथा उत्तर प्रांतच्या बारामती जिल्ह्याची आहे. बारामतीच्या रामनगर भागात घाटगंगा पूल आहे. 24 डिसेंबर 2019च्या सकाळी याच पुलाखाली एका अज्ञात मुलीचे शव सापडले.
तापे सिपाह गावचे काही लोक तिकडून जात होते. तेवढ्यात त्यांची नजर शवावर पडली. ही बातमी लवकरच संपूर्ण गावात पसरली. गावचे सरपंच महेंद्रसिंग यादव यांना कळाल्यावर तेही जागेवर पोहोचले. त्यांनी तिथे असलेल्या लोकांना विचारले की कोणी त्या मुलीला ओळखतो का, पण सर्वांनी नकार दिला. नंतर सकाळी सुमारे 9:30 वाजता सरपंचांनी ही माहिती रामनगर ठाण्यात कळवली. माहिती मिळताच पोलीस त्या घटनास्थळी पोहोचले. त्यांनी शव पाहिले तेव्हा अंदाज लावला की मुलीचे वय सुमारे 21 ते 25 वर्षादरम्यान असेल. तिच्या गळ्यात दुपट्ट्याचा फंदा होता, जो पाहून वाटत होते की त्याच दुपट्ट्याने तिचा गळा दाबण्यात आला आहे. याशिवाय तिच्या शरीरावर कोणत्याही प्रकारची जखम नव्हती. कपड्यांची तपासणी केली तेव्हा जॅकेटच्या खिशात एक लहान कागदाची पुडी सापडली, ज्यावर एक मोबाईल नंबर लिहिलेला होता. इन्स्पेक्टर मिश्रांनी ती पुडी आपल्या जवळ ठेवली. तिथेच असलेल्या कोणत्याही व्यक्तीने मुलीला ओळखले नाही म्हणून पोलिसांनी जागेची सर्व कारवाई पूर्ण केली आणि शव पोस्टमॉर्टमसाठी मॉर्चरीला पाठवले. यानंतर सरपंच महेंद्रसिंग यादव यांच्या वतीने पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. इन्स्पेक्टर के. के. मिश्रांनी मृत महिलेच्या जॅकेटमधून मिळालेल्या पुडीवर लिहिलेला नंबर मारला. कॉल आयशा नावाच्या मुलीने उचलला, पण जसंच इन्स्पेक्टर मिश्रांनी आपला परिचय दिला, आयशाने ताबडतोब फोन कापला आणि मोबाईल पण बंद केला. इन्स्पेक्टरांनी अनेक वेळा नंबर मारला, पण आयशाने कॉल उचलला नाही. तेव्हा त्यांनी त्या नंबरचा कॉल तपशील काढला. कॉल डिटेलवरून कळालं की हा नंबर उत्तर प्रांताच्या गोंदिया जिल्ह्याच्या थाना कवडियाच्या आर्यन नगरमध्ये राहणाऱ्या शिल्पा दिवेकर यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. इन्स्पेक्टर मिश्रांनी आपली पोलीस तुकडी त्या पत्त्यावर पाठवली. तिथे ओमकार दिवेकर भेटले. त्यांना शवाबद्दल सांगितले, पण त्यांनी शव ओळखण्यास नकार दिला. त्यांनी फक्त एवढेच सांगितले की ज्या नंबरवरून कॉल आला होता तो त्यांच्या मुलीच्या नावावर आहे, पण त्यांची मुलगी यावेळी कुठे आहे याबद्दल कोणतीही माहिती नाही. ओमकार दिवेकर यांनी हेही सांगितले की अनेक वर्षापूर्वी त्यांच्या मुली शिल्पाने लक्ष्मीपुरीच्या ठाणा ठाकूरवाडी भागातील एका मुस्लिम तरुणाशी विवाह केला होता आणि त्यानंतर त्यांचा शिल्पाशी कोणताही संबंध राहिला नाही. यावरून स्पष्ट झाले की जी तरुणी इन्स्पेक्टर मिश्राची कॉल रिसीव्ह करत होती ती प्रत्यक्षात शिल्पा दिवेकरच होती. इन्स्पेक्टर मिश्रा लक्ष्मीपुरीच्या ठाकूरवाडी ठाण्यात लांब काळ तैनात होते, म्हणून त्यांनी तेथील आपल्या मुखबिरांना आयशा नावाच्या तरुणीचा पत्ता लावण्यास सांगितले. लवकरच मुखबिरांनी आयशा म्हणजे शिल्पा ह्याबद्दल पूर्ण माहिती दिली. मुखबिरांनी सांगितले की शिल्पा दिवेकरने विवाहानंतर आपले नाव बदलून आयशा ठेवले होते. सोबतच 24 डिसेंबरच्या रात्री आयशा आणि तिचा पती शहनशाह एक इतर तरुणाबरोबर घरून कारमध्ये शिरले आणि मुखबिरांच्या मदतीने शहनशाहचा पत्ता लागला. तो ठाकूरवाडी ठाणा क्षेत्रातील हसरत टाऊन बुरोबा हुसेनबाग येथे आयशाबरोबर राहत होता. ही महत्त्वाची माहिती मिळताच इन्स्पेक्टर मिश्रांनी त्यांच्या घरावर धाड घातली. शहनशाह आणि आयशा घरीच भेटले. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन ठाण्यात परत आणले. ठाण्यात जेव्हा त्यांना घाटगंगा पुलाखाली सापडलेल्या तरुणीच्या शवाचा फोटो दाखवला तेव्हा त्यांचे चेहरे पांढरे झाले.
इन्स्पेक्टर मिश्रा समजले की हे दोघे मृत महिलेबद्दल काहीतरी जाणतात, म्हणून त्यांनी शहनशाह आणि आयशाची कडक चौकशी केली. शेवटी दोघांनी कबूल केले की शवाचा फोटो आलियाचा आहे आणि त्यांनीच योजनाबद्ध पद्धतीने तिची हत्या केली होती. पोलिसांनी त्यांना विचारले की आलिया कोण होती आणि त्यांनी तिला का मारले. याच्या उत्तरात त्यांनी जी कथा सांगितली ती काही अशी होती. ओमकार दिवेकर यांचे कुटुंब उत्तर प्रांताच्या गोंदिया जिल्ह्यातील कवडिया ठाणा क्षेत्रातील आर्यननगरचे रहिवासी होते. त्यांच्या कुटुंबात पत्नी शकुंतला, एक मुलगी शिल्पा आणि एक मुलगा शिवम होता. ओमकार दिवेकर यांच्याकडे शेतीसाठी काही सुपीक जमीन होती, ज्यामुळे ते आपल्या कुटुंबाचा खर्च चालवत होते. शिल्पा शिक्षणात खूप हुशार होती आणि सुंदरही होती. तिने आपल्या मेहनतीने लग्नाला MA पर्यंतचे शिक्षण घेतले आणि लहानशा गावात राहूनही शिल्पाचा हौसला खूप मोठा होता. तिला जे हवे होते ते ती पूर्ण करत होती. शिल्पाने पोलीस भरतीत सहभाग घेतला होता आणि निवडही झाली होती. तिने प्रशिक्षणही पूर्ण केले, पण अचानक तिच्या मनात हा विचार आला की पोलिसाची नोकरी करण्याचा विचार आता तिला मान्य नाही. यानंतर ती लक्ष्मीपुरीला आली आणि तिथे काही वैद्यकीय महाविद्यालयातून GNM diploma course करू लागली. राहण्यासाठी तिने लक्ष्मीपुरीच्या ठाकूरवाडी ठाणा क्षेत्र बालागंज हसरत टाऊन बरोरा हुसेनबाग येथे एक खोली भाड्याने घेतली. डिप्लोमा पूर्ण केल्यानंतर नोकरीचा प्रयत्न केला आणि तिला लक्ष्मीपुरीच्या प्रसिद्ध चरक हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळाली. याच रुग्णालयात शहनशाह खान नावाचा एक व्यक्ती येत जात असे. त्याने शिल्पाला अनेक वेळा पाहिले आणि तिचा चेहरा तिला ओळखल्यासारखा वाटला. जेव्हा त्याने लक्षपूर्वक आठवण केली तेव्हा त्याला आठवले की ही मुलगी त्याने अनेक वेळा आपल्या मोहल्ल्याच्या आजूबाजूला पाहिली होती. तिचे नाव माहीत नव्हते, पण चेहरा तो ओळखू शकत होता. शहनशाह खानच्या वडिलांचे करीम खान यांचे निधन झाले होते. त्यांच्या काही काळानंतर आईचाही मृत्यू झाला. शहनशाहचा फक्त एक भाऊ होता जो त्याच्यापासून वेगळा राहत होता. शहनशाह जमीन व्यवहाराचे काम करत होता, ज्यामुळे तो वारंवार इकडे तिकडे जात होता. कधीकधी तो चरक हॉस्पिटलमध्येही कुणाशी तरी भेटायला यायचा. जेव्हा शहनशाहला आठवले की शिल्पा त्याच्याच मोहल्ल्यात राहते, तेव्हा त्याने तिच्याशी ओळख वाढवण्याचे मनात आणले आणि शिल्पाजवळ गेला. त्यावेळी शिल्पा काही कामात व्यस्त होती. शिल्पाने डोके उचलून शहनशाहकडे पाहिले आणि विचारले की कशी मदत करू शकते. शहनशाह हसला आणि स्वतःबद्दल सांगितले. त्याने सांगितले की तो जमीन व्यवहाराचे काम करतो आणि बालागंज हसरत टाऊन बरोरा हुसेनबाग येथे राहतो. रुग्णालयात येता जाता त्याने शिल्पाला अनेक वेळा पाहिले होते आणि चेहरा त्याला ओळखीचा वाटला. शिल्पाने सांगितले की हो, तिचीच भाड्याची खोली आहे, म्हणून शहनशाहने तिला पाहिले असेल. नंतर त्याने शिल्पाला सांगितले की संध्याकाळी ड्युटी संपल्यानंतर घरी येईल, तो स्वतः तिच्यासाठी कॉफी बनवेल. शिल्पा हसत खेळत थोडा विचार करून मान्य झाली. यानंतर शहनशाह निघून गेला. शिल्पा ड्युटी संपून आपल्या खोलीत तयार झाली आणि शहनशाहच्या घरी गेली. शहनशाहने तिला आरामात बसवले आणि स्वतः कॉफी बनवून दिली. शिल्पाने कॉफीची प्रशंसा केली आणि दोघे उशिरापर्यंत बोलत राहिले. या दरम्यान त्यांनी एकमेकांच्याबद्दल बरेच काही जाणले आणि फोन नंबरही शेअर केले.
जेव्हा शिल्पा जायला निघाली तेव्हा शहंशाह तिला खोलीपर्यंत सोडून गेला. यानंतर दोघांचे रोज भेटणे झाले. दोघांनी एकमेकांबरोबर आपल्या प्रेमाची घोषणा केली. लवकरच त्यांच्यातील अंतर संपुष्टात आले. दोघे एकत्र जीवन जगण्याचा विचार करून पुढे जाऊ लागले. शिल्पाला माहीत होते की तिचे वडील या संबंधासाठी कधीही तयार होणार नाहीत, तरीही तिने आपल्या पद्धतीने त्यांना संपूर्ण गोष्ट सांगितली. पुन्हा मुस्लिम तरुणाशी विवाहाची गोष्ट ऐकून वडील ओंकार दिवेकर खूप रागावले. त्यांनी शिल्पाला चेतावणी दिली की जर तिने मुस्लिम तरुणाशी लग्न केले तर त्यांचा संबंध कायमचा तुटेल. पण शिल्पाने कुटुंबाऐवजी आपले प्रेम निवडले. तिने आपल्या वडिलांची आणि कुटुंबाची चिंता एकदाही केली नाही. 2013मध्ये शिल्पाने कुटुंबाला दुर्लक्ष करून शहंशाह खानशी विवाह केला आणि आपले नाव बदलून आयशा ठेवले. काही काळानंतर आयशाने एक मुलगी जन्माला घातली, जिचे नाव अनम ठेवले. ही गोष्ट जवळपास 4 वर्षापूर्वीची आहे. याच दरम्यान शहंशाहची भेट एका इतर तरुणी आलियाशी झाली. आलिया बरेलीच्या प्रेमनगर थाना क्षेत्रातील कोहडापीर भागात राहणाऱ्या अकबर अलीची मुलगी होती. अकबर अली यांच्या कुटुंबात पत्नी सलमा आणि 2 मुली शिबा, आलिया होत्या. अकबर अली खाजगी नोकरी करत होते. शिबाचे लग्न त्यांनी वेळेतच मोहम्मद हुसेनशी करून दिले. आलियाने हायस्कूल पास केल्यानंतर शिक्षण सोडले होते. ती दिसायला खूप सुंदर होती आणि तिच्यासाठी संबंध येऊ लागले होते. यावर अकबर अली यांनी लक्ष्मीपुराच्या ठाकूरवाडी ठाणा क्षेत्रातील अकबर गेट मोहल्ल्यात राहणाऱ्या शमशेर अन्सारी यांचा संबंध आवडला. त्यांनी लवकरच हा संबंध पक्का केला आणि आलियाचे लग्न शमशेर अन्सारीशी करून दिले. शमशेर दुबईत राहत होता. विवाहाच्या काही काळानंतर तो तिथे गेला. आलियाला सासुरात राहूनही वारंवार एकटेपणा जाणवत होता, कारण तिचा पती दूर होता. जेव्हाही दोघांची बोलणे होईल, आलिया दुबईत त्याच्याबरोबर राहण्याची इच्छा व्यक्त करायची, पण शमशेर नेहमी काही ना काही कारण लावून तिला टाळायचा. वारंवार मागणी केल्यानंतरही जेव्हा शमशेर मांडला नाही तेव्हा आलियाचा पती सासरच्याशी भांडण वाढू लागला. विवाहानंतर आलियाला अशा एकाकी जीवनात जगावे लागत होते जणू ती अविवाहित मुलगी असेल. एके दिवशी आलिया आपल्या एका ओळखीच्या घरी गेली. तिथे शहंशाही आलेला होता. त्या ओळखीच्याने आलिया आणि शहंशाहचा परिचय करून दिला. 22 वर्षाच्या आलियाची सुंदरता 41 वर्षाच्या शहंशाला खूप भावली. शहंशाने स्वतःबद्दल सांगितले आणि आलिया त्याचा स्वभाव आणि कमाई पाहून थोडी हैराण झाली. तिने शहंशाला सांगितले की विवाहानंतरही तिला एकटे राहावे लागते. हे ऐकून शहंशाह खुश झाला. शहंशाला त्याच्यापेक्षा 18 वर्षांनी लहान असलेल्या आलियाबरोबर वेळ घालवायला आनंद मिळू लागला. यात तो खूपच हुशार होता. त्या भेटीनंतर दोघे वारंवार भेटू लागले. शहंशाह तिच्यावर खूप खर्च करू लागला आणि आलियाही त्याच्या गरजू हालचालींना खुश होऊ लागली. आलियाने आपल्या पतीला सोडून शहंशाहबरोबर राहण्याचे स्वप्न पाहिले. तिला माहीत होते की शहंशाह विवाहित आहे आणि त्याची एक मुलगी आहे, पण तरीही ती त्याच्याबरोबर राहण्यास तयार होती. शहंशाहचा तिला हवा होता, पण त्याने आधीच ठरवले होते की कोणत्याही परिस्थितीत विवाह करणार नाही. हळूहळू दोघांचे प्रेम इतके वाढले की त्यांच्या शारीरिक संबंधही सुरू झाला. ही शृंखला सतत चालू राहिली.
आलिया आपले सासर कायमचे सोडून चालली आली. शहंशाहने तिला आपल्या घरापासून थोड्या अंतरावर भाड्याने एक खोली दिली आणि आलिया तिथेच राहू लागली. शहंशाह वारंवार तिला भेटायला येत असा. आलिया शहंशाहाशी विवाह करण्यासाठी म्हणायची, पण शहंशाह नेहमी टाळाटाळ करायचा. तो म्हणायचा की त्याने मनापासून तिला आपले केले आहे, आपली पत्नीप्रमाणे आपल्या जवळ ठेवले आहे, मग विवाहाची काय गरज? आलिया समजली की शहंशाह तिला विवाह करण्यापासून टाळत आहे. विवाहाशिवाय तो तिला फक्त आपली रखेल म्हणून ठेवू इच्छितो. अशा परिस्थितीत आलिया शहंशाहच्या मालमत्तेत कोणताही वाटा मागू शकत नव्हती आणि तिचा त्यावर कोणताही अधिकार नव्हता. तिचा हक्क फक्त शहंशाहची खरी पत्नी आयशावरच होता. जेव्हा शहंशाहने या बाबतीत कोणताही पाऊल उचललं नाही, तेव्हा आलियाने स्वतःचा हक्क मिळवण्याचे ठरवले. ती शहंशाहच्या घरीही जाऊ लागली आणि हळूहळू आयशाशी मैत्री केली. बराच काळ आयशाला आलिया आणि शहंशाह यांच्या संबंधाबद्दल कळालं नाही. 23 डिसेंबर 2019 रोजी आलिया शहंशाहच्या घरी पोहोचली आणि आयशाला सांगू लागली की तीही शहंशाहची पत्नी आहे आणि आता त्याच्याबरोबर याच घरात राहील. तिने सांगितले की शहंशाहवर जितका हक्क आयशाचा आहे तितकाच तिचाही आहे. शहंशाहच्या मालमत्तेवरही तिचा हक्क आहे. हे ऐकून आयशा हैराण झाली. आयशाने शहंशाहशी बोलणे केले तेव्हा त्याने सांगितले की त्याचा आलियाबरोबर नक्कीच संबंध आहे, पण तो तिला कधीही सवती बनवणार नाही. आयशाला थोडी राहत मिळाली आणि तिने शहंशाहबरोबर मिळून आलियाला समजवण्याचा प्रयत्न केला, पण आलिया मांडली नाही. आलिया बोलण्याने मांडली नाही तेव्हा आयशा आणि शहंशाह यांनी एकत्र येऊन तिला काढून टाकण्याची योजना आखायला सुरुवात केली. यात शहंशाहने आपला मित्र आणि जमीन व्यवहाराचा सहकारी आफताब यालाही समाविष्ट केले. 23 डिसेंबरच्या रात्री शहंशाहनं आलियाला सांगितलं की तो तिला बारामती रामनगरमध्ये आपल्या एका नातेवाईकाच्या घरी सोडण्यासाठी नेऊन जात आहे. आलिया मान्य झाली आणि कारमध्ये बसली. कारमध्ये आफताबही होता आणि सोबत आयशाही बसली होती. वाटेत आलियाला थंडी वाजली तेव्हा आयशाने आपली जॅकेट काढून दिली. आलियाने जॅकेट घातली. पुढे गेल्यावर शहंशाहने सबब सांगितली की त्याला थोडे आवश्यक काम निपटायचे आहे. त्याने आलियाला आयशा आणि आफताबबरोबर कारमधून उतरवले आणि सांगितले की ते तिघे पुढे बसून जावेत, बसने जावेत. रात्री सुमारे 3:30 वाजता हे तिघे रामनगर भागातील घाटगंगा पुलावर बसने उतरले. आयशा आणि आफताब आलियाला घेऊन घाटाकडे गेले. घाटावर जसंच संधी मिळाली आफताबने आलियाला पकडले. त्याचवेळी आयशाने आलियाचा दुपट्टा तिच्या गळ्यात गुंडाळून जोरात ओढला. काही मिनिटातच आलियाचा श्वास बंद झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला. प्रेत पुलाखाली फेकून आयशा आणि आफताब परत लक्ष्मीपुरीला आले. जणू काही झालेच नाही. आयशा काही दिवसापूर्वी एका दुकानातून आपल्या ओळखीपत्रावर नवीन सिम कार्ड आणली होती. नंबर लक्षात राहू नये म्हणून दुकानदाराला सांगून तिने एक लहानशी पुडी तयार करून घेतली होती, ज्यावर तिने तिचा मोबाईल नंबर लिहिला होता आणि ती पुडी तिने आपल्या जॅकेटच्या खिशात ठेवली होती. घटनेच्या रात्री आयशा तीच जॅकेट घातली होती. जेव्हा वाटेत आलियाला थंडी वाटली तेव्हा आयशाने विचार न करता तीच जॅकेट तिला दिली. त्यावेळी तिला आठवले नाही की जॅकेटच्या खिशात तिचा फोन नंबर असलेली पुडी आहे. जेव्हा पोलिसांना घाटगंगा पुलाजवळ आलियाचं शव सापडलं आणि तपासणी सुरू झाली तेव्हा जॅकेटच्या खिशातून जी पुडी बाहेर आली त्यावर लिहिलेल्या फोन नंबरमुळे पोलीस सरळ आयशापर्यंत पोहोचली आणि संपूर्ण प्रकरण उघडकीस येऊ लागले.
चौकशीनंतर इन्स्पेक्टर के. के. मिश्रांनी प्रकरणात कलम 120 बी कट हेही जोडले. सर्व कागदपत्रे पूर्ण झाल्यावर आयशा आणि शहनशाह यांना CJM कोर्टात पेश केले, जिथून त्यांना तुरुंगात पाठवण्यात आले. एक तरुण मुलगी जी प्रेम आणि आपल्या हक्काच्या शोधात भटकली होती, शेवटी आपल्या प्राणांना हात धुत बसली. दुसरीकडे आयशाचे जीवनही बर्बाद झाले होते. ज्या प्रेमासाठी तिने आपले घर सोडले, धर्म बदलला, कुटुंबाशी नाते तोडले, त्याच प्रेमाने तिला गुन्हेगारीच्या मार्गावर ढकलले. आता तिची लहान मुलगी अनम आईवडिलांशिवाय भविष्याकडे पाहत होती आणि शहनशाहची खरी ओळखही सर्वांसमोर आली होती. शहनशाहने दोन दोन महिलांचे जीवन बर्बाद केले, एकीला खोट्या प्रेमात रखेल बनवून, दुसरीला मत्सर आणि शंकेमुळे गुन्हेगार बनवून. ह्या संपूर्ण घटनेत ना फक्त तीन कुटुंबे उद्ध्वस्त झाली, तर हेही सिद्ध झाले की खोटेपणा, लोभ आणि तृष्णा माणसाला किती खोल दरीत ढकलू शकते. कट कितीही खोल का नसो, पुरावे, तपासणी आणि सत्य नेहमीच गुन्हेगारापर्यंत पोहोचत असते. आपलं उद्दिष्ट हा आहे की लोक या घटनांमधून शिक्षण घेतील आणि चुकीच्या मार्गावर चालण्यापासून टाळतील. ही कथा एक महत्त्वाचा इशारा आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे. आपण सर्वांनी मिळून एक चांगला समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. अशाच खऱ्या घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह मी पुन्हा परत येईन. तोपर्यंत सुरक्षित राहा, सावध राहा आणि लक्षात ठेवा की प्रत्येक पाऊल लक्षपूर्वक उचलायचं असते. धन्यवाद.